महाराष्ट्रात नांदेड गुन्हेगारीमध्ये अव्वल असल्याचं बोलल्या जात आहे. त्यातच हदगाव पोलीस स्टेशनमधील महिला अधिकाऱ्यांनी काही गुन्ह्यात असलेल्या गुन्हेगाराला मदत केल्याचे निवेदन जिल्हा पोलीस अधिकाऱ्याला देण्यात आले.
P S I Kadam police अधीक्षक यांच्या रडारवर अल्पसंख्याक समाजाचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन, कारवाई करण्याची मागणी केली. हदगाव पोलीस स्टेशन येथे मागील काही वर्षापासून श्रीमती संगीता कदम या पी एस आय पदावर कार्यरत असून या कालावधीत त्यांच्याकडून आरोपीपेक्षा फिर्यादीवर होत असलेला अमानुष अन्याय करतात. त्यांच्याकडून नुकतेच एका अल्पसंख्याक समाजाच्या युवकावर जातीवाचक शिवीगाळ करून खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याने संबंधित अल्पसंख्याक समाजाकडून P S I Shrimati Kadam यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केल्याने एस पी यांच्या रडारवर आता पी एस आय कदम असल्याचे एका सूत्राकडून ऐकायला येत आहे. काही दिवसापूर्वी P S I Shrimati Kadam यांनी जुना बसस्टँड येथील अल्पसंख्याक युवकाला स्वतःच्या मोबाईलवर फोन करून गावातील जुने बसस्टँड या ठिकाणी बोलून फिल्मी स्टाईलने मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. त्यामुळे त्यांच्या या अमानुष अन्यायाला कंटाळत त्याने विष प्राशन केले. या दरम्यान त्यांना नांदेड येथील रुग्णालयात तात्काळ हलवण्यात आले. कुठलीही अनुसूचित प्रकार घडला नाही, परंतु आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या या P S I Shrimati Kadam यांना निलंबित करण्याची मागणी अल्पसंख्याक समाजाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे कर्तव्यदक्ष असणारे पोलीस अधीक्षक या प्रकारात कोणती भूमिका घेतात याकडे संबंध समाजाचे लक्ष असल्याचे दिसून येत आहे. दिवसेंदिवस श्रीमती पी एस आय कदम यांच्या विरोधात शहरातील नागरिकांच्या तक्रारी वाढत आहे. त्यांच्या रात्रपाळीच्या कर्तव्यात सुद्धा त्यांच्याकडून चार चाकी, दुचाकी वाहन मालकांना होणारा त्रास नवा राहिला नाही. त्यामुळे तात्काळ या प्रकरणात कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पुढे येत आहे. त्यांना अभय मिळाल्यास शहरात कुठलीही अनु कुठलाही अनुसूचित प्रकार घडल्याशिवाय राहणार नाही, अशी ही चर्चा शहरवासियांपासून ऐकायला मिळत आहे. विष प्राशन करणाऱ्या युवकांचा जीव वाचला म्हणून प्रसंग टळला नाही. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अल्पसंख्याक युवकांनी श्रीमती पी एस आय कदम यांच्या अमानुष अन्यायाला कंटाळून विष प्राशन करून जीवे संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सर्व अल्पसंख्याक समाज एकवटला होता. त्यावेळी त्या युवकाला हदगाव उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार दिल्यानंतर तात्काळ नांदेड येथे हलवण्यात आल्याने तात्काळ उपचार मिळाल्याने त्या युवकाचा जीव वाचला म्हणून मोठा अनर्थ टळला असल्याचे त्या समाजातील लोकांनी बोलून दाखवले. निवेदन करणारे मीर मसरत अली, मीर नाझेम अली, अहमद उमर चाऊस, शेख मोबीन, शेख यासीन, शेख मोबीन दादुमिया, अहमद पटेल, शेफी पटेल, सय्यद लुकमान सर रसूल, अनवर खान, अली खान, मोईन कुरेशी, फिरोज खान, अहमद खान, शेख खदीर, शेख नजीर, आदिर खान, वाहिद खान, नगरसेवक फिरोज खान, तुराब अली पठाण असे अनेकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
संगीता कदमने इथं ज्या ज्या गुन्ह्यावर तपास केलेले आहेत हदगावमध्ये आले तेव्हापासून, तर त्या गुन्ह्याची तपास पूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्याकडे द्यावं, त्या गुन्ह्यात काय झालं काय नाही. आणि जे आजपर्यंत जे मॅडम टॉर्चर करत आले, कोण कोणते धार्मिक कार्यक्रम असू द्या, कशाची कोणत्या मिरवणुकीची मान्यता असू काय हे असू द्या, प्रत्येक वेळेस मॅडमचं टॉर्चर असते, आमच्या समाजाला खूप मोठा त्रास करतात. आणि जवळ असल्यामुळे सगळे काय गोष्टी त्यांच्या हातात आहे. आणि आम्ही निवेदन द्वारा एक कळविलं की मॅडमची मालमत्तेची चौकशी C B I C B I प्रमाणे मालमत्तेची चौकशी होण्यात यावी, हे आम्ही निवेदनद्वारे बी मागणी केली. मी मीर मसरत अली मीर नाझीम अली, हदगाव पोलीस स्टेशनमध्ये हदगाव पोलीस स्टेशनाकडून अल्पसंख्याक समाजावर जे अन्याय होत आहे, वारंवार जे मुस्लिम समाजावर अन्याय होत आहे, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे. हदगाव पोलीस स्टेशनमध्ये असलेले संगीता कदम पी एस आय यांनी वारंवार समजा जातीवाचक हे करून लोकाला, मुस्लिम समाजाला त्रास दिलं. आणि मागच्या एका घटनेमध्ये एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल असताना मुलगी आठ वाजता हदगाव पोलीस स्टेशनमध्ये आली असताना तिची संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत त्याला उपाशीपोटी बसवण्यात आलं. बगर खाण्यापाण्याचं त्यांना बसली, बसून चार वाजता तिची तक्रार घेऊन गुन्हा दाखल केलं आणि आरोपी तीन ते चार घंटे पोलीस स्टेशनमध्ये हजर असताना त्या आरोपीला पळवण्यासाठी हदगाव पोलीस स्टेशन इथल्या अधिकाऱ्यानं मदत केली, संगीता कदम यांनी. त्या संदर्भात आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे जाऊन तक्रार केली आणि थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आज आम्ही तक्रार केली आणि पंचवीस जानेवारीपासून आम्हाला जर याच्यात काय न्याय नाही भेटलं तर पंचवीस जानेवारीला आम्ही सर्वजण, सर्व आमच्या समाजाचे लोक आम्ही आमरण उपोषण तहसील कार्यालय हदगाव येथे करणार.